शरद शरद पवार यांचा वाढदिवस आहे. अ, एक ज्येष्ठ नेते आहेत महाराष्ट्र राज्यातले, तुम्ही ट्विट देखील करून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना आज वाढदिवसाच्या शुभेच्छा मी ट्विटद्वारे दिलेल्या आहेत. ते राज्याचे माजी मुख्यमंत्री होते, देशाचे केंद्रीय मंत्री होते आणि एक या महाराष्ट्रामध्ये एक अभ्यासू व्यक्तिमत्व, एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व म्हणून, एक दांडगा अनुभव असलेलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि म्हणून मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. त्यांना सुदृढ आयुष्य, दीर्घायुष्य लाभो आणि त्यांना पुढील वाटचालीत देखील खूप खूप त्यांना शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शरद पवार साहेबांच्या अभिष्ट चिंतन करतो, माझ्या व्यक्तिशः परिवाराच्या वतीने पण आणि शिवसेना परिवाराच्या वतीने.